नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कटारिया परिवाराच्या वतीने भिंगारच्या जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण. हरदिन मॉर्निंग ग्रुपचा पुढाकार. हरदिन मॉर्निंग ग्रुप हा आरोग्य, पर्यावरण, समाजकारणाचा महाकुंभ. सीए रवींद्र कटारिया. हरदिन मॉर्निंग ग्रुप हा आरोग्य, पर्यावरण, समाजकारणाचा महाकुंभ आहे. प्रत्येकाचे जीवन आनंदी व निरोगी बनविण्याचा ध्यास घेऊन ग्रुपचे कार्य सुरू आहे. सर्वधर्म समभावाने सुरू असलेल्या या कार्याला सर्व माणसे जोडली गेली असल्याचे प्रतिपादन सीए रवींद्र कटारिया यांनी केले. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून कटारिया परिवाराच्या वतीने भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. यावेळी कटारिया बोलत होते. याप्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सीए श्रेयांश कटारिया, सीए सिद्धार्थ कटारिया, सीए श्रेणिक कटारिया, विठ्ठल नाना राहीस, ॲडव्होकेट सुरेंद्र कटारिया, ॲडव्होकेट सिद्धेश कटारिया, धर्मेंद्र मोर्या, विशाल गांधी, रमेशराव वराडे, सचिन चोपडा, सर्वेश सपकाळ, जहीर सय्यद, अभिजित सपकाळ, दीपक धाडगे, सुधीर कपाले, भारतीताई कटारिया, प्रांजली सपकाळ, केतकी कटारिया, सविताताई परदेशी, निकिता गांधी, निधी खंडेलवाल, भारती सुरेंद्र कटारिया, राखी पांचारिया आदीसह हरदिन ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे कटारिया म्हणाले की, प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात हरदिनच्या आनंदी हास्य योगाने होत आहे. यामुळे संपूर्ण दिवस आनंदी जातो. हरदिन ही प्रत्येकासाठी मेडिकलची गोळी बनली असून त्यामुळे जीवनात निरोगी व आनंद निर्माण होत आहे. या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकाला आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची शिस्त लावण्यात आलेली आहे. सर्व समाज घटकातील एकत्र आलेला वर्ग पर्यावरण संवर्धनासह देत असलेल्या सामाजिक योगदान दिशादर्शक असल्याचे सांगितले जात आहे. संजय सपकाळ म्हणाले की, कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींनी नेहमीच निसर्गाच्या सानिध्यात आपले जीवन व्यतीत केले. मात्र सध्या सिमेंटच्या जंगलामुळे पर्यावरणाचे प्रश्न गंभीर बनले आहेत. ज्येष्ठांचा आदर्श समोर ठेवून पुन्हा निसर्गाकडे वळण्याची गरज निर्माण झाली आहे. पर्यावरण हा समाजाचा आधार असून हा आधार कोसळल्यास गंभीर परिणाम भोगावे लागणार आहे. यासाठी हरदिनच्या माध्यमातून आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ एकत्रित चालवली जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर प्रत्येक वेळेस या सामाजिक चळवळीला सीए कटारिया परिवाराने बळ दिल्याचे काम केले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी कटारिया परिवारासह हरदिनच्या सदस्यांनी जॉगिंग पार्कमध्ये विविध देशी प्रकारच्या झाडांची लागवड करून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली आहे.
माझे सर्व बंधू, माझे मित्र, माझे सखा यांना सगळ्यांना माझा प्रणाम, नमस्कार. माझ्या जीवनाची गेले 20-25 वर्ष सुरुवात ही तुमच्या शुभेच्छांनी होती. मी मी रोज सकाळी जेव्हा इथे येतो तेव्हा मला अगोदर काय होतं तर तुम्ही स्माईल दिली की ती एक शुभेच्छा असते. आणि तुम्हाला मी हे सांगतो की माझा 20 वर्षाचा अनुभव तुम्ही सगळेजण एक्सपिरियन्स करताय, पण आज मी तुम्हाला तोंडाने सांगतो की हरदिन मॉर्निंग ग्रुप ही गोळी आहे, गोळी, मेडिकल गोळी. ह्या मॉर्निंग ग्रुपची गोळी ज्यांनी घेतली त्याला डायबिटीस होणे नाही, त्याला हार्ट अटॅक येणे नाही, त्याला कधीही कोणताही बीपीचा त्रास होणे नाही. तुम्हाला सांगतो, तुमचा जो हास्य योगा आहे तो म्हणजे तुम्हाला कधी फ्रोझन शोल्डर वगैरे काही होणार नाही. इतकी फॅन्टॅस्टिक गोळी आहे. आज माझा किंवा माझ्या परिवारातल्या लोकांचा वाढदिवस आहे, पण वाढदिवस म्हणजे माझं वय वाढलेलं नाही. ही हरदिन ग्रुपची गोळी घेतल्यामुळं माझं वय कमी झालेलं आहे. आणि हे जे आहे ना, हे सगळं संजय भाऊ, तुम्ही सर्वजण ह्या गौतम बुद्ध पार्कची शान आहे. तुमच्याशिवाय हा पार्क अधुरा आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्ही धार्मिक काम करता, तुम्ही देवाची पूजा करता, तुम्ही सर्व धर्म समभाव वापरता. इतका महत्त्वाचा विषय आहे की ज्याच्यासाठी लोक म्हणजे कुठून कुठून येतात. जे महाकुंभला चालले त्याच्यापेक्षाही भारी महाकुंभ हा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे गार्डनला जोपासता. जेव्हा तुम्ही निसर्गात नियती अशी असते, नियती जो लेती है वो देती है. आणि ह्या निसर्गाचं तुम्ही संरक्षण करता, स्वच्छता ठेवता. गेले 20 वर्ष झाले मी असा कोणताही मला इन्सिडन्स आठवत नाही या पार्कमध्ये की कोणी बेशिस्तपणे वागले, कोणी कोणत्या स्त्रीची छेडछाड केली आहे, की कोणता वाईट प्रसंग ह्या पार्कमध्ये घडलेला नाही. एवढ्या शिस्तप्रिय लोकांमध्ये सहवास मिळायला नशीब लागतं. आणि माझं नशीब आहे की मला तुमच्यासारखे मित्र मिळाले. कुठेही आपण आयुष्यात फार आयुष्य लहान असतं, पण त्याच्या आयुष्यातले वर्किंग आयुष्यातले 30-35 वर्ष रोज सकाळी एक तास तुमचा सहवास मिळावा, ह्याच्यापेक्षा जास्त ईश्वरी कृपा काय असावी. म्हणून मला अतिशय आनंद होतो.
आणि AU small finance bank जी आहे ती आता काही दिवसांनी स्मॉल फायनान्स बँक राहणार नाही. एक महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर ही AU finance bank होणार, म्हणजे स्मॉल AU bank होणार, म्हणजे स्मॉल फायनान्स हा शब्द निघून जाईल. मग मी विचार केला, मी म्हणलं आपण चार्टर्ड अकाउंटंट आहे, हे बा पैशाची तर गरज मुकेश अंबानीलाही लागती, टाटालाही लागती, सगळ्यांना लागती. त्यांना म्हणलं भाऊ आमच्या ग्रुपमध्ये बरेचसे सिनियर लोक आहेत, त्यांचे मुलं आहेत, त्यांचे नातू आहेत, कोणी काय फॅक्टरी टाकायचा विचार करतो, कोणी काय बिझनेस करायचा विचार करतो, तर तुम्ही आमच्या ग्रुपच्या लोकांना आर्थिक सहकार्य दिलं पाहिजे. तुमचा जन्मच त्याच्यासाठी झालेला आहे. तर म्हणलं तुम्ही आता आलेला आहात, तुम्ही पैशावाल्यांना आणि यांना तर सगळ्यांना भेटता, आमचं हे वैभव बघा. इथले लोक, एक तुम्हाला सांगतो, इथे जी इमानदारी तुम्हाला मिळेल, इथे जे जीव लावणारे लोक तुम्हाला भेटतील, ह्या पृथ्वीवर तुम्हाला दुसरीकडे भेटणार नाही. अशा ग्रुपमध्ये तुम्ही यावं, तुम्ही AU बँकेचंही नाव वाढवावं, तसंच यांना पण आर्थिक काही मदत असेल तर आर्थिक मदत करावी. तुमच्या सेव्हिंग्ज अकाउंटला 7%, 7.5% तुम्ही व्याज देता. सेव्हिंग अकाउंटला जनरली बाकी बँका 4% व्याज देतात, हे 7% देतात. तर ही एक चांगली बाब आहे. आणि ते शेअर्स मार्केटमध्ये पण ते तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट असेल तर निधी पर्सनल रिलेशनशिप मॅनेजर आहे, ती सगळं तुमचं काम करू शकते. तर मला असं वाटलं की AU बँकेने सुद्धा या ग्रुपला सर्व सर्व प्रकारे मदत करावी म्हणून त्यांना इथं घेऊन आलो. हे 25 वर्ष झाल्याबद्दल हे पुस्तिका हे करतायत, प्रकाशित करतायत. अहो मनुष्य निबंध लिहायचा म्हणला ना एक पानाचा तर लिहू शकत नाही, हे पुस्तिका लिहित आहेत म्हणजे हे किती कार्य करतायत. पुस्तकं लिहायला सुद्धा काहीतरी करावं लागतं ना, नाहीतर कसं तुम्ही हे करणार. अतिशय चांगले आणि सुस्वभावी ग्रुप, म्हणजे मी तर लाखो लोक पाहतो, परंतु असे म्हणजे देवाने निर्मित केलेले देवदूत आहेत, अशा लोकांशी तुमची सकाळी गाठभेट घालावी या उच्च भावनेने. आणि बायकोचा वाढदिवस 16 तारीख, मुलाचा वाढदिवस 17 तारीख, म्हणजे हे दोन जण खुश असले का आपलं जीवन खुश. <laughs> म्हणून म्हणलं हो, सगळ्यात काल मी टीव्हीवर एका फार पैसेवाल्याचं भाषण ऐकत होतो. तो म्हणला वो माझ्या आयुष्यात मी पैसे कमवायचे डिसिजन किती घेतले, काय घेतले, ते बरोबर निघाले की नाही माहीत नाही, पण बायको निवडायचं डिसिजन ज्याचं परफेक्ट झालं ना त्याचं आयुष्य लय सुखी होतं. <laughs> तर अशा अशा पद्धतीने आपण सगळे एक परिवाराचे भाग आहोत. सकाळी आल्यानंतर हरिओम ऐकायला मिळायचं आणि ते एक स्टाईलमध्ये ऐकायला मिळायचं, ही ईश्वरी कृपा आहे. <laughs> आणि रोज सकाळी हास्य व्यायाम संजयजी इतकं मन लावून घेतात की तुम्हाला सांगतो, म्हणजे डॉक्टर जी गोष्ट करू शकत नाही ते संजयजी करतायत. ते जे काम करतायत त्याची किंमत म्हणजे एखाद्या इथल्या सगळ्या माणसांना कमीत कमी जे देवानी समजा दिला असेल तुला 75 वर्ष, तुला 60 वर्ष, ते प्रत्येकाला प्लस 10 हे करून राहिले. इथं जो मनुष्य 20 वर्ष रोज ह्या पार्कमध्ये येऊन व्यायाम करणार, मी तुम्हाला गॅरंटी देतो, जर त्याचं वर्ष जर देवानी साथ दिला असेल ना, तो म्हणाल प्लस 10 मार्क ग्रेस. हा, म्हणजे आणि तुम्हाला हेही सांगतो, गेले 20 वर्षाचा अनुभव, 20 वर्षापूर्वी जे चेहरे होते ते आजही तसेच आहेत. म्हणजे you are looking more young. त्यामुळे इथं वाढदिवस जो साजरा होतो तो वय कमी नाही, वय आयुष्यमान वाढल्याचा हे साजरा होतो आणि तुमचं आयुष्य वाढतं. You are looking young. इथं बसणार, इथं कोणाचंही प्रत्येकाचं जर वय सांगायला हे केला ना, डॉक्टर बोलवला ना, त्याचे सगळे अंदाज चुकतील, कारण तो चुकून ते कमी सांगून बसेल सगळ्यांचं वय. एवढ्या चांगल्या वातावरणात आपण रोज सकाळी येतो. ईश्वराला रोकडेश्वर चरणी, राधाकृष्ण मंदिर चरणी आणि गुरुनानक देवाच्या चरणी माझी इच्छा आहे आणि माझी प्रार्थना आहे की हा ग्रुप असाच आयुष्यभर पिढ्याने पिढ्या चालत राहावा. असेच संजय सपकाळ नवीन नवीन व्हावे. आता संजयचा जिचा मुलगा आहे तो पुढं हा वारसा चालू ठेवील, कारण की हे जे बाइंडिंग करायचं, सगळ्यांना जवळ बरोबर घेऊन चालायचं. अहो मनुष्य एक कुटुंबाला बरोबर घेऊन चालत नाही आणि इथं 300-400 लोकांना बरोबर घेऊन चालायचं रोज सकाळी, फार चांगली कला आहे आणि फार म्हणजे ही त्यांची समाजसेवा आहे. आणि तुम्हाला हेही सांगतो, पैसे तुम्ही किती कमवले सगळे लोक विसरतात, तुम्ही किती काम केलं सगळे लोक विसरतात, पण तुम्ही चांगलं सोशल काम जे केलं ना ते आयुष्यभर लोकांच्या पिढ्याने पिढ्या लक्षात राहत. आणि असा हा ग्रुप आहे. रोज सकाळी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की तुमचे सर्वांचे मला दर्शन व्हावे. तुम्ही जे स्मित हास्य करून जे शुभेच्छांचा वर्षाव करता तिथंच दिवसाची चांगली सुरुवात होते, ओपनिंगच फॅन्टॅस्टिक होते, मग दिवस तर चांगला जातोच. आणि तुमचं सर्वांचं प्रेम असंच आम्हाला मिळत राहावं ही या ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. AU बँकेच्या लोकांनी मी त्यांना म्हटलो तुम्ही ह्या ग्रुपला पण भेटा आणि AU बँकेला मी तुम्हाला एक ग्वाही देतो की निधी खंडेलवाल आहे इथे, धर्मेंद्रजी मोरे आहेत, तुम्हाला काहीही आर्थिक अडचण असली, कारण की अडचण तर मुकेश अंबानीला येते, अनिल अंबानीला येते, त्याचा विचार करायचा नाही. तर असली तर AU बँकेकडे जा. निधी खंडेलवाल पर्सनली तुमचं सगळं समजून घेईल. तुमचे काही एक्सपान्शनचे विचार असतील, तुम्हाला काही नवीन फॅक्टऱ्या टाकायच्या असतील, मुलांसाठी नातवांसाठी काय करायचं असेल, नातवाला घेऊन जा आणि त्या AU बँकेचा फायदा करून घ्या. म्हणजे मी अतिशय स्पष्ट बोलणार मनुष्य, तोंडावर गोड नाही. त्यांना बोलवलं तर आपल्या फायद्यासाठी पण बोलवलेलं आहे, तर डेफिनेटली फायदा करून घ्या. आणि त्यांचं काम आहे ते की त्यांना फायनान्स देणं हे त्यांचं काम आहे, तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. तुमचे डिपॉझिट तुम्ही तिथं जर ठेवले तर 3% जास्त तुम्हाला व्याज मिळणार आहे. तुम्ही डिपॉझिट पण तिथं ठेवा, मोठी बँक बनणार आहे ही. HDFC, ICICI बँकेच्या जवळपास ही पोचेल, मला गॅरंटी आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही यावे आणि अतिशय चांगले लोक आहेत, टीम चांगली आहे AU बँकेची, तर तुम्ही नक्की या. परत एकदा संजयजींना धन्यवाद. आणि त्यांची जी पुस्तिका स्मरणिका जी ते करतायत 25 वर्षाच्या याची कारकिर्दीची, त्याला मी माझ्यातर्फे 51,000 रुपयाचं डोनेशन देतो. तसंच मी एक आनंद पार्श्व गुरुकुल स्कूल आहे, तिथे पण मी एक कॉम्प्युटर लॅबला डोनेशन दिलेलं आहे. त्या शाळेचं ओपनिंग 19 तारखेला आहे, तुम्ही सर्वजण त्या ओपनिंगला पण येऊ शकता. परंतु कोणाला नातवाची ॲडमिशन वगैरे जर पाहिजे असेल त्या शाळेमध्ये तर ते डेफिनेटली तुम्ही मला सांगा, मी तुमचं ते काम करीन ॲडमिशनचं. ते एक राहिलं. नंतर इथे माझा पुतण्या आहे सिद्धार्थ, हा चार्टर्ड अकाउंटंट आहे. ये तू पण ये, तुम दोनों आओ सब.